दादा नमस्कार. नमस्कार. कुठलं गाव?
चिंचोली.
चिंचोली कोकण्यांची?
नाही.
काशिदांची?
हा.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल साहेब.
परत आमदार कोण पाहिजे?
नाही, खासदार आहे अतुल साहेब.
खासदार कोल्हे आहेत.
आमदार अतुल आहे.
खासदार कोल्हे आहेत.
आमदार कोण पाहिजे ते म्हणा.
आमदार कोण पाहिजे परत?
अतुल साहेबच पाहिजे.
अतुल साहेब पाहिजे. आता परत आमदार कोण पाहिजे?
तेच पाहिजे.
बेनकेच पाहिजे. बाबा नमस्कार.
हा नमस्कार.
कुठलं गाव?
इथं निमदारी.
तालुक्याला आमदार कोण पाहिजे? बेनके, शेरकर, सोनवणे, बुचके, बाळासाहेब दांगट, माऊली खंडागळे.
हां. तर मला
नाही नाही, अतुल साहेबच पाहिजे.
तुमचं काय जिम्मत असेल ते, असं काय तुम्ही असंच म्हणा अशी बळजबरी नाही.
सांगा ना, जे आमदारांनी मत आपलं ते कामं केले आहेत.
आम्हाला बुचकेबाई पाहिजे.
चांगले.
अच्छा, बुचके. थांबा, त्यांचं म्हणणं आहे बुचके ते आमदार पाहिजे.
बुचकेबाई पाहिजे ना आम्हाला.
माजी आमदार शरददादा सोनवणे,
नाही.
विद्यमान आमदार अतुल बेनके, ते पण नाही. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
बडच.
तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण हवा?
हे शिवसेनेचेच.
माऊली खंडागळे की बाळासाहेब दांगट?
मला हे नाही, हे आशाताईच होईल.
आशाताई पाहिजे. अच्छा, तुम्ही दोघे आशाताईचे फॅन आहेत, हे दोघे बेनकेंचे फॅन आहेत. आता जर आपण बाकीच्यांना विचारूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
चिंचोली.
हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आमदार आत्ता म्हणजे पुढच्या याला महाविकास आघाडीचा पाहिजे.
महाविकास आघाडी. आता महाविकास आघाडीकडून सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, मोहित ढमाले, तुषार थोरात, बाळासाहेब दांगट एवढे इच्छुक आहे.
हो, पवार साहेब, उद्धव साहेब. कुणी उभं राहिलं तरी महाविकास आघाडीचा आमदार. कुणी पण उभं राहील, महाविकास आघाडीचा कुठलाही उमेदवार असेल त्याला मतदान.
शरददादा सोनवणे यांच्यावर नाराज?
नाही नाही, नाराज नाही आम्ही. यांची माणसं आहेत, उद्धव साहेबांची.
उद्धव साहेबांची.
हो, त्याच्यामुळं
मग माऊली खंडागळे का शेरकर?
नाही, जे ते पक्ष ज्यांना तिकीट देईल त्यांचं काम.
शिवसेनेची अपेक्षा काय? उमेदवारी कोणाला मिळावी?
माऊली खंडागळे.
माऊली खंडागळे मिळावी. दादा नमस्कार. कुठलं गाव?
चिंचोली.
तालुक्याला आमदार कोण हवा?
शिवसेनेचंच पाहिजे तसं.
शिवसेनेचा. मग माऊली खंडागळे की बाळासाहेब दांगट?
आता शिवसेना ज्यांचं ठरतील ते देतील.
हे दोघांपैकी उजवं कोण, माऊली खंडागळे की बाळासाहेब दांगट?
माऊली शेठ.
अच्छा, माऊली. ताई नमस्कार. आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत? तालुक्याचे आमदार कोण माहीत नाही? तालुक्याचे आमदार अतुल बेनके. आता निवडणूक पुढ्यात आहे. आमदार बेनके, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, शरददादा सोनवणे हे उभे राहणार आहेत. पुन्हा आमदार कोण हवं?
आशाताई बुचके.
आशाताई बुचके. का बरं आशाताई बुचकेच?
त्यांची कामगिरी चांगली नाही ना.
त्यांची कामं चांगली आहेत.